नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पालखी नगर प्रदक्षिणा व पुजारी कीच प्रवेशानंतर श्री यल्लमादेवी यात्रेची सांगता. पुढील यात्रा याच वर्षात दिनांक सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत भरणार. आज श्री यल्लमा देवीच्या यात्रेचा तिसरा दिवस. हा किचाचा दिवस असल्याने देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व स्वप्नील कोळी यांनी रात्रीची देवीची पूजा व मनमोहक आकर्षक अशी आरास केली होती. देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी यांनी घोड्यावर बसून आपल्याबरोबर भल्या पहाटे श्री यल्लम्मा देवीची व परशुरामाची पालखी घेऊन पालखीसोबत देवीच्या मूर्ती असलेले मानाचे झग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडले. जतचे संस्थानिक श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यावर देवीची पालखी नेण्यात आली. यावेळी देवीचे पुजारी सुभाष कोळी, पालखीचे मानकरी बाळासाहेब बाबुराव कोळी, झगाचे मानकरी सुभाष कोळी व काराजणगी येथील ललिता कांबळे यांचे स्वागत श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराज डफळे, सचिव श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे, श्रीमंत उर्वशीराजे डफळे यांनी केले. त्याचप्रमाणे पालखीतील भगवान परशुराम यांची पूजा व देवीच्या झगाची पूजा करून देवीची खणा नारळाने ओटी भरली. तसेच मानकरी यांचा मान सन्मान केला. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी देवीची आरती केली. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे नगर प्रदक्षिणेसाठी पालखीसोबत घोड्यावर बसून राजवाड्यातून बाहेर पडले. जत शहरात जागोजागी भाविक भक्त देवीची पालखी थांबून देवीच्या घोड्याचा पायाभरणी पायावर पाणी ओतून देवीचे पुजारी सुभाष कोळी यांचे औक्षण करताना दिसत होते. शहरातील पाच मानकऱ्यांच्या घरी देवीची पालखी जाऊन आल्यानंतर दुपारी ही पालखी यात्रास्थळावर आली. या ठिकाणी देवीची पालखी व मानाचे झग आल्यानंतर पालखीची मंदिर प्रदक्षिणा सुरू झाली. यावेळी मोठ्या संख्येने डोक्यावर झग घेतलेल्या जोगतीनी या प्रदक्षिणा फेरीत सहभागी झाल्या होत्या. पालखी फेरी सुरू असताना भाविक भक्त पालखी व झगावर भंडारा व खारीक खोबरे मोती पवळे याची उधळण करत होते. त्यामुळे सर्वत्र भंडाऱ्याचा पिवळा सडा पडलेला दिसत होता आणि भाविक भक्त भंडाऱ्यात नाहून निघाले होते. यानंतर पालखीच्या मंदिरासभोवती पाच प्रदक्षिणा फेऱ्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे मानकऱ्यांसह किचाचे ठिकाणी पोहोचले. या ठिकाणी किच कार्यक्रम पाहण्यासाठी भाविक भक्त व जोगतीनी उपस्थित होते. यावेळी धगधगत्या अग्निकुंडाभोवती कोळी समाजाच्या मानकरी महिलांनी डोक्यावर घागरी घेऊन पुजाऱ्यांसह पाच फेऱ्या मारल्यानंतर श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराज ए डफळे यांच्या आज्ञेने किचाचे मानकरी मोहन शिंदे यांनी प्रतिकात्मक स्वरूपात कोहळ्याचा बळी दिल्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी धगधगत्या अग्निकुंडात किचात उडी मारून बाहेर आले व किचाचा कार्यक्रम पार पडला. जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
यावेळी उपस्थित जोगतिनींनी आक्रोश करत दगडावर आपल्या हातातील बांगड्या फोडल्या. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी पुढील भरवण्यात येणाऱ्या यात्रेची घोषणा केली होती. देवीची यात्रा ही पुढील याच वर्षात दिनांक सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत भरवण्यात येणार असून गुरुवार दिनांक सव्वीस रोजी देवीच्या गंधोटगीचा दिवस, शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी देवीच्या नैवेद्याचा दिवस, तर शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी देवीच्या किचाचा दिवस, यानंतर सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी अमावस्या असे कार्यक्रम होणार आहेत, अशी पत्रकाद्वारे माहिती प्रसिद्ध केली आहे. यावेळी प्रतिष्ठानचे गणपतराव कोडग, मोहन माने पाटील, मदन माने पाटील, प्राध्यापक कुमार इंगळे, रणजित चव्हाण, पापा संधी, कैलास दाटे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, दिलीप सोलापुरे, दिलीप तुरेवाले, संग्राम राजे शिर्के, अनिल शिंदे, बाळासाहेब कोळी, शाहू भोसले, शिवाजीराव चव्हाण, संतोष मोटे, गणेश हेडके, माजी नगरसेवक प्रकाश माने, विनायक गारळे, अजिंक्य सावंत, दादा तुराई, प्रकाश मोटे, दिनराज वाघमारे आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मुख्य यात्रेच्या दिवसाची संपूर्ण माहितीचे बातमीलेखन हे साईप्रकाश मंगल कार्यालयाचे मालक श्रीकृष्ण पाटील यांनी केले असून यात्रेचे व्हिडिओ फुटेज कव्हरेज मुख्य संपादक बसवराज अलगूर महाराज आणि शिवराज अलगूर, ओम अलगूर यांनी केलं आहे.
सगळे जरा पाठीमागे जरा जरा मागे जरा. एकदम त्यांच्या अंगावर पडल्या तर जाऊ नका.
ते पालखी सरळ करा, सरळ करा, पिंजरा सरळ करा.
नाही नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.